आमच्या परिसरामध्ये भुलेश्वर स्टील आणि JVS या दोन कंपन्या आहेत. JVS मुळे पाणी प्रदूषण आणि वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि भुलेश्वर स्टीलचा विषय घ्यायचा झाला तर आता त्यांना इलेक्ट्रिक लाईन न्यायची आहे 33 केव्हीची, तर ती आमच्या शेतजमिनीच्या मधून नेत आहेत. तर त्याच्यासाठी आमची अडवणूक, आम्ही त्या लाईनची अडवणूक करत आहे. मग त्यासाठी ग्रामपंचायतने आम्हाला सहकार्य करावे आणि त्याच्यावरती मार्ग काढावा.
भुलेश्वर स्टील फॅक्टरी करता ओढ्यातून लाईन जात आहे आणि आम्ही शेतकऱ्यांना शेतीसाठी रस्ता मिळत नाही. पोलीस बंदोबस्तात दमदाटी देऊन लाईन नेतात आणि आम्हाला काय ठराव ग्रामपंचायतीत ठराव करून रस्ता मिळत नाही त्याच ओढ्यातनं. आणि इथं जमिनीचे हद्द कायम करून ओढ्याचं खोलीकरण रुंदीकरण करून द्यावं, ही अशी मागणी आहे. धन्यवाद.
त्यांनी परवानगी घेऊन रितसर फॉरेस्टमधून नेण्यास आमची काय हरकत नाही.
आज या ठिकाणी देऊळगावगाडा ग्रामपंचायतच्या वतीने विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. यामध्ये ग्रामस्थांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रमुख तीन मुद्द्यांवर ही ग्रामसभा नियोजित केलेली होती. त्याच्यामध्ये आपल्या गावामध्ये आलेल्या JVS कंपनीमध्ये होणारं प्रदूषण आणि स्थानिकांना होणारा त्रास या संदर्भात चर्चेचं नियोजन केलं होतं. त्यानंतर नव्याने होत असलेल्या भुलेश्वर स्टील कंपनीच्या होणाऱ्या MSCBच्या लाईनच्या जाणाऱ्या अडचणी, स्थानिक शेतकऱ्यांना होणारा त्रास या संदर्भात या ठिकाणी ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. परंतु काल या ठिकाणी देऊळगावगाडा विकास सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक नियोजित झाल्यामुळं ग्रामस्थांनी अर्ज करून ही ग्रामसभा आज 11 ऐवजी दुपारी 2 वाजता करावी, 3 तासासाठी पुढे ढकलली. परंतु गावातले विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अक्षय बारवकर यांनी याच्यावर आक्षेप घेऊन 100 पेक्षा जास्त कोरम पूर्ण असताना सुद्धा या ठिकाणी ग्रामसभा घेण्यात येऊ नये असा आक्षेप घेतला आणि त्यामुळे या ठिकाणी जे ग्रामस्थ आपली या ठिकाणी तक्रार मांडण्यासाठी आले त्यांचा खूप मोठा भ्रमनिरास झाला आणि त्यांच्यामध्ये एकदम संताप आला की बाबा जर एक व्यक्ती जर अशा प्रकारचं चुकीचं काहीतरी करून अख्खी ग्रामसभा किंवा गावाला वेठीस धरत असेल तर ग्रामसभेने याच्यावर निर्णय घेऊन कडक कारवाई करावी असं ठरलं व ही ग्रामसभा तहकूब करून येत्या शुक्रवारी या ठिकाणी या ग्रामसभेचं नियोजन केलेलं आहे. तोपर्यंत प्रमुख ग्रामस्थांनी या ठिकाणी निर्णय घेतलाय की पुढच्या ग्रामसभेमध्ये या दोन्ही कंपन्यांपासून होणारा त्रास, प्रथमतः या कंपन्यांना नोटीस काढून त्यांच्या कोणाच्या कार्यकालामध्ये या कंपन्यांना NOC दिल्या गेल्या ते लोकांना समोर बोलून त्यांना जाब विचारून होणाऱ्या त्रासाला त्यांनी काय निराकरण करायचं याचा निर्णय घेणं पुढच्या ग्रामसभेमध्ये ठरलेलं आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी ग्रामपंचायत देऊळगाव गाडा यांच्या वतीनं ग्रामस्थांच्या आग्रहाखातर ज्या काही कंपन्यांच्या तक्रारी आल्या होत्या त्याच्या अनुषंगाने विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामसभेचं नियोजन झालं होतं, पण सकाळी ग्रामस्थ उपस्थित नसल्याने ती ग्रामसभा थोडीशी साधक बाधक चर्चा करण्यासाठी दुपारी 2च्या दरम्यान घेण्याचं ठरलं. पण तांत्रिक अडचणी येऊ नयेत, ग्रामसभेला कायदेशीर स्वरूप प्राप्त व्हावं, निर्णयांची अंमलबजावणी व्हावी या अनुषंगाने ग्रामसभा तहकूब करण्यात आली. तहकूब झालेली ग्रामसभा दिनांक 26 सप्टेंबर रोजी, शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी घेण्याचं, 11 वाजता घेण्याचं ठरलेलं आहे. ही ग्रामसभा घेत असताना ह्या ग्रामसभे बाबत जी चर्चा झाली की ग्रामस्थांनी तक्रारी केल्या होत्या की JVS कंपनीचं प्रदूषणामुळे होत असलेला नागरिकांना त्रास, या गोष्टीवरती चर्चा झाली. JVS कंपनीच्या होणाऱ्या वायू प्रदूषणामुळे, जलप्रदूषणामुळे स्थानिकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. त्यासाठी कंपनीला स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केला आणि त्यांना कठोर कारवाई करण्याची, त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली. त्या अनुषंगाने चर्चा झाली. त्यानुसार येणाऱ्या ग्रामसभेमध्ये निर्णय घेतले जाणार आहेत. त्यानंतर भुलेश्वर स्टील कंपनीची सध्या मेन लाईन ओढण्याचं काम चाललं आहे. ते मेन लाईनचं काम चालू असताना तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होत आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित झाल्यामुळं त्यांना जो होणारा त्रास आहे तो नाहक त्रास त्यांना सहन करावा लागणार आहे. यासाठी पर्यायी व्यवस्था कंपनीने करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर मागणी केली होती. त्याही संदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या ग्रामसभेमध्ये उद्याच्या शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी होणाऱ्या सभेमध्ये या गोष्टीवरती चर्चा करण्यात येईल आणि त्या दिवशी होणाऱ्या ग्रामसभेमध्ये यावरती ठोस असे निर्णय घेण्यात येतील. धन्यवाद.